Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण हिवाळ्यासाठी खूपच पौष्टिक आणि भरपूर ऊर्जा देणारा असा पदार्थ बनवणार आहोत आणि तो म्हणजे गरमागरम असा डिंकाचा शीरा. हा शीरा खाल्ल्याने हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात ऊर्जा मिळते. डिंकाचे लाडू आपण नेहमी करतोच, एकदा या पद्धतीने डिंकाचा शीरा देखील नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला घरातील एक वाटी प्रमाणासाठी ठरवून घ्यायची आहे आणि त्याच वाटीने आपण सगळी साहित्याची मापं घेणार आहोत. इथे मी एक वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. हा गूळ एका पातेल्यामध्ये घालून घ्यायचा आणि त्याच वाटीने दुप्पट पाणी आपण घ्यायचं, म्हणजे बरोबर दोन वाटी आपण पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. शिऱ्यासाठी मला हे गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे. आता हे पातेलं आपण उकळण्यासाठी ठेवून देऊयात. दुसऱ्या गॅसवर एका कढईमध्ये मी एक चमचा खसखस भाजून घेणार आहे. ही खसखस साधारण ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथे खसखशीला छान ब्राऊन असा रंग आलेला आहे. आता ही खसखस आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी साधारण एक वाटीला थोडंसं कमी इतकं साजूक तूप घेतलेलं आहे.
सुरुवातीला या तुपामधील साधारण तीन चमचे तूप या कढईमध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे तूप छान गरम होऊ द्यायचं आणि एकदा का तूप गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धी वाटी इतके मी काजू तळून घेणार आहे.
इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. हलक्या बदामी रंगावर आपल्याला हे काजू तळून घ्यायचे आहेत, खूप जास्त डार्क करायचे नाहीत. इथे काजूला हलका असा ब्राऊन रंग आलेला आहे. आता हे तळलेले काजू एका वाटीमध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या तुपामध्ये आपण डिंक तळून घेणार आहोत. इथे मी बरोबर अर्धी वाटी इतका डिंक घेतलेला आहे. थोडा थोडा करून आपण हा डिंक या तुपामध्ये तळून घेणार आहोत. गॅसच्या लहान आचेवर आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हा डिंक लहान आचेवर तळून घ्यायचा आहे. डिंक लहान आचेवर तळल्यामुळे काय होतं, तो अगदी आतपर्यंत तळला जातो आणि डिंक कच्चा देखील राहत नाही आणि खाताना दाताला चिटकत देखील नाही. सेम याच पद्धतीने मी उरलेला सगळा डिंक थोडा थोडा करून तळून घेणार आहे. सांधेदुखी, गुडघेदुखी या विकारांमध्ये डिंक अतिशय उपयुक्त आहे. इथे मी उरलेला सगळा डिंक थोडा थोडा करून तळून घेतलेला आहे. तळलेला सगळा डिंक एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता त्याच कढईमध्ये साधारण एक ते दीड चमचा इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की बरोबर अर्धी वाटी इतका रवा या तुपामध्ये घालून घ्यायचा. आता याच्यामध्ये अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ देखील घालून घ्यायचं. हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. या शिऱ्यासाठी तूप थोडंसं जास्तीचंच लागतं, परंतु यामुळे शिरा अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असा तयार होतो. आपल्या शरीरासाठी आपण नेहमी डिंकाचे लाडू करतोच असे नाही, त्यामुळे हा शिरा करून ठेवला तर आठवडाभर तुम्ही आरामात खाऊ शकता. हे मिश्रण भाजताना आपल्याला हळूहळू अंदाज घेत घेत थोडं थोडंसं करून तूप घालायचं आहे.
मस्त रंग बदलेपर्यंत, छान असा सुवास सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. जसं जसं आपण हे मिश्रण भाजत जातो तसं तसं याला तूप सुटायला लागतं. हे मिश्रण भाजताना गॅस मात्र अगदी लहान ठेवायचा आहे, नाहीतर हे मिश्रण पटकन करपते. हे मिश्रण जितकं छान असं मंद आचेवर बदामी रंग येईपर्यंत परतून घेऊ ना तेवढा हा शिरा खायला छान लागतो. अगदी पेशन्स ठेवून आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. या मिश्रणाला बाजूने तूप सुटेपर्यंत हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही तर पाहताय आजूबाजूने तूप देखील सुटलेलं आहे आणि छान बिस्किटाप्रमाणे याला ब्राऊन रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं किसताना या खोबऱ्याचा पाठीचा काळपट भाग मी अगोदर काढून घेतला आणि नंतर हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. खोबरं घातल्यानंतर हे मिश्रण साधारणपणे एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, शिरा लवकर खराब देखील होत नाही आणि यामध्ये घातलेल्या खोबऱ्याला खवट वास देखील येत नाही. थंडीमध्ये सांधेदुखी, कंबरदुखी, हाडांची झालेली झीज यांसारखे विकार डोकं वर काढू लागतात. यासाठी हा डिंकाचा शिरा अतिशय उपयुक्त आहे. इथे हे मिश्रण व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण तयार केलेला गुळाचं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आपण हे पाणी घालून घेणार आहोत आणि पाणी घातल्यानंतर हे या मिश्रणासोबत व्यवस्थित मिक्स करणार आहोत. तुम्ही इथं पाहताय पाणी घातल्यामुळे हे मिश्रण कसं फुललेलं आहे. गुळाचं पाणी घालताना हे मिश्रण आपल्या तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे कुठेही या पिठाच्या गिठळ्या होत नाहीत. इथे मी सगळं गुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे. इथे गॅसची फ्लेम मी कमीच ठेवलेली आहे. मंद आचेवरच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण जी पद्धत वापरली ना, म्हणजे गुळाचं पाणी या मिश्रणामध्ये ओतायची, यामुळे काय होतं, शिरा चिकट देखील होत नाही आणि खाताना टाळ्याला देखील चिटकत नाही. आपण नेहमीच्या पद्धतीने नंतर जर साखर किंवा गूळ याच्यामध्ये घातला तर मात्र हा शिरा चिकट होऊ शकतो. इथे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून द्यायचं आणि साधारणपणे दोन मिनिटांची वाफ आपण या शिऱ्याला द्यायची आहे. दोन मिनिटांनंतर शिऱ्यासाठीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तळापासून एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता उरलेलं एक चमचा तूप देखील मी या मिश्रणामध्ये घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये तळलेला सगळा डिंक घालून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये तळलेले काजू घालून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हा डिंक अगदी बारीक करून देखील याच्यामध्ये घालू शकता किंवा मिक्स करताना या चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हा याच्यामध्ये स्मॅश देखील करू शकता. परंतु अख्खा डिंक खाताना दाताखाली आल्यावर तो खूप छान लागतो. इथे हे शिऱ्यासाठीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली एक चमचा इतकी खसखस देखील घालून घ्यायची आहे आणि हे मिश्रण परत एकदा व्यवस्थित तूप सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तर पाहताय या डिंकाच्या शिऱ्याला आजूबाजूने तूप देखील सुटायला लागलेलं आहे. या शिऱ्याला तूप सुटायला लागल्यानंतर अगदी शेवटी आपण याच्यामध्ये एक चमचा इतकी सुंठ पावडर घालून घ्यायची आहे. सुंठ पावडर घातल्यानंतर हे मिश्रण परत एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे शरीरासाठी अतिशय पौष्टिक आणि चवीला अतिशय स्वादिष्ट असा डिंकाचा शीरा आपला तयार झालेला आहे. लहान बाळं असतील, वयोवृद्ध असतील, सगळ्यांसाठीच हा डिंकाचा शीरा अतिशय पौष्टिक आहे. ही तयार झालेली डिंकाच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen and much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवनवीन पारंपरिक आणि स्वादिष्ट अशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.